Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
पिंपळगाव हरेश्वर पोलिसांची देशी विदेशी दारू विक्रेत्यांवर धडक कारवाई. पाचोरा तालुक्यातील भोजे या गावात मोठ्या प्रमाणावर अवैधरित्या देशी विदेशी दारू विक्री होत असल्याची गुप्त माहिती पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याणी वर्मा मॅडम यांना मिळाली असता त्यांनी पथक तयार करून छापा मारला असता दीपक रतन भिसे, राहणार भोजे, वयवर्ष पस्तीस याला अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून एक हजार सातशे पंच्याहत्तर रुपये किमतीच्या देशी विदेशी मद्याचा साठा हस्तगत करून त्यांच्यावर दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याणी वर्मा मॅडम यांच्या धडक कारवाईने अवैध धंदेवाल्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून लोहारा, कासमपुरा, कळमसरा, कु कुऱ्हाड परिसरात मोठ्या प्रमाणावर अवैध धंदे चालू असून या परिसरात सुद्धा अशा धडक कारवाईची मागणी जनतेकडून होत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी चंदू खरे, जळगाव, पाचोरा.